शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जनता पाठीशी आहे. बीएसपीचे जाधव हे नवा पर्याय ठरतील. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील नेवासा, राहाता, अकोले आणि कोपरगाव पाठोपाठ श्रीरामपूर तालुक्यात देखील बीएसपी उमेदवार रामचंद्र जाधव यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी श्रीरामपूर तालुक्यात सुरू असलेल्या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आजी माजी खासदारांनी मतदारसंघाचे वाटोळ केलं असून जनतेला नवा चेहरा हवा असल्यानं मतदारसंघातील जनता माझ्या मागे ठाम उभी असल्याचा विश्वास यावेळेस बीएसपी उमेदवार रामचंद्र जाधव यांनी व्यक्त केला आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सहाही तालुके जे आहेत हे ओस पडलेले आहेत. इथले सगळे उद्योगधंदे बंद पडलेले आहे. बाजारपेठा इथल्या ज्या गजबजलेल्या होत्या पूर्वी, त्या बाजारपेठांमध्ये आता उलाढाल होत नाहीये. तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न वाढलेले आहेत, शिक्षणाच्या समस्या आहे, पाणी प्रश्न आहेत, वीज समस्या आहे आणि एकूणच तरुणांना रोजगार मिळणं आणि या सगळ्या गोष्टी, बंद पडलेले कारखाने चालू करणं वगैरे हे सगळं काम बीएसपीच्या माध्यमातून केलं जाईल.